स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राचा. तर या चॅनलवरती मकाचे अपडेट आपण बघणार आहोत. अनेक अपडेट यावरती येत असता स्पिरुलिनाची अपडेट आपण याच्यावरती दाखवत असतो. तर बरेचसे लोक विचारत असतात, म्हणून स्पिरुलिना काय आहे? तर स्पिरुलिना ही पृथ्वीवरची पाण्यात येणारी एक संजीवनी आहे आणि ही संजीवनी आज हजारो लाखो करोडो लोकांना नको त्या आजारातून बाहेर काढत आहे. कुठलंही ॲलोपॅथिक औषध घ्या, त्याचे साईड इफेक्ट मिळतील, पण स्पिरुलिना ही पाण्यात येणारी असून ही एक आधुनिक पद्धतीनं पाण्यामध्ये तयार केली जाणारा प्रोटीनयुक्त घटक जो अनेक आजारातून आपल्याला बाहेर काढतो. मग ते शुगर असेल, बीपी असेल किंवा असंख्य कुठलेही आजार असू द्या, याच्यावरती चांगल्या पद्धतीनं रिझल्ट देणारा, चांगल्या पद्धतीनं काम करणारा 90 घटक असलेला पदार्थ म्हणजे स्पिरुलिना, जो तुम्हाला एक सुखी समृद्धी आणि जास्त दिवस जगण्यासाठी, शरीराची सर्व्हिसिंग करण्यासाठी आणि शरीराला सदृढ ठेवण्यासाठी काम करतो. त्याचे बरेचसे व्हिडिओ आपण दिलेले आहे, डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला काही व्हिडिओचे लिंक दिसतील, त्यावरती जाऊन तुम्ही बघू शकता. आणि ज्यांना अजून माहिती घ्यायची आहे, माझे संपर्क करायचा आहे, दिलेल्या नंबरवरती तुम्ही मला संपर्क करू शकता. नक्कीच तुम्हाला शारीरिक व्याधीतून बाहेर काढण्याचं काम स्पिरुलिना करणार आहे. मला संपर्क साधायचा असेल तर माझ्या नंबरवरती, व्हॉट्सअपवरती, यूट्यूबवरती कमेंटच्या माध्यमातून तुम्ही संपर्क करा. व्हिडिओला कंटिन्यू करा, मक्याचा व्हिडिओ निलावाचा पुढे येत आहे. धन्यवाद, thank you so much.
कोण का तोंडी का?
41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 21 50, 50 2 51,
42, 44, 46, 48, 50, 52, 54, 56, 58,
56, 57,
2158, 2158 रुपये किती?
झाला.
2158,
2160.
2100 रुपये, 2100.
ट्रॅक्टर का 1 2 3 4 5 6 7 8 9 ये.
25, 30, 40, 42, 45, 47,
41, 43, 46,
का सांग हो शेठ, आले होईन ते ट्रॅक्टर नाही होणार,
49, 51.
किती वेळ आहे?
एक तास लागेल.
काय करणार?
नाही होणार भाऊ.
नाही होणार, उद्या बोला, उद्या, उद्या बोला.
नाही होणार रे भाऊ, नाही होणार. हा हा.
2156,
होऊन जाईल.
2156,
कुठं जाता येईल नाही केवळ.
2156 रुपये. 3 पेटी 2100 रुपये.
40, 45,
2140, 41, 45, 46, 47, 50, 2150, 2150 पेटी.
47, 60, 68, 70, 72, 74, 74, 78, 80, 82, 84, 85, 90, 91,
2071, 2100 रुपये 1 2
1, 3, 6,
10 10 2110 11 12 13 15 16 17
5 रुपये 11, 12, 13, 16, एक मिनिट
18 19 20 21 21 22 23 24 25 26 27 28 29
3-5 देऊन टाका ना हो, काल
थांबा तुम्ही.
30 1 32 33 35 36 21 36 2136 रुपये तीन
शंभर
एक
कुठं हिरणगाड्या कानवर
चांदवड रोड.
2100 1 21 25 26 30 31 32 35 2135 रुपये तीन पिटी 52 60 61 70 71 72 73 74 80
25, 30, 32, 61, 71, 73, 80, 85, 90, 92, 99, 1, 5, 6, 10, 11, 15,
2115 21 16 17 18 19 20 21 21 21 2121 रुपये 22 23 24 25 26 27 28 29 30 2130 रुपये तीन DT
16, 18, 19, 20, 21, 21,
हा
2150.
हा या ना 2150 21 का
किती वाजले भाऊ? किती लेट येणार आहे ट्रॅक्टर? मशीन चालू आहे, मग सकाळी आणायचं.
2150 2150 51 21 52 60 61 65 66 67 68 70 71 75 76 77 80 81 82 83 84 85 86 87 21 88 90 91 92
हा, 2150. 52, 61, 65, 66, 68, 71, 76, 80, 82, 84, 86, 88, 91, 93, 95.
2196 2196 96.
कुठं आहे तात्या आता?
कुंदलगावच्या पुढं दोनच साठ्या राहिल्या.
97,
97, 98,
98,
99,
99, 2200,
दोनच साठ्या राहिल्या.
1,
2201, 22 2,
2,
3,
22 3, 22 4,
4,
5,
22 5,
6,
7,
22 6, 7,
8, 9, 12, 14,
9, 11, 13, 15.
2215, 2215 रुपये.
गोकुळ व्यवहार एकदा चालू.
ये रे.
अरे बोल ना. हा बोल.
21, 21 36,
36,
40.
40,
41,
41, 42,
हो.
45, 50,
45, 46, 50, 51,
51,
53,
53, 54,
54,
55,
55,
56, 58, 60, 62, 64, 64,
57, 1,
21 64, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 2179, 2179 रुपये.
68, 70, खाली सोडून 72, 74, 76, 78. नाव सर. 3, 40, 45,
36, 40, 41, 45, 46,
46,
47,
47, 48,
48,
49,
49,
50, 52, 54.
51, 53. देऊन
2154.
21 54.
2154.
काय रे
काय स्वतः पैसे खबर.
12 साठा लावून
गोकुळ.
1,
2, 4, 6, 10,
3, 5, 7,
2110, 11,
11,
15,
15, 16,
16,
20,
20, 21 21,
21,
22,
21 22, 23,
23,
24,
24, 25,
25,
26,
26, 27,
27,
28,
28, 29,
29,
30,
30, 31,
31, 33,
32, 34,
32, 33,
35, 40, 45, 47, 50, 52, 54, 56, 58, 62, 64, 65,
41, 46, 48, 51, 53, 55, 57, 59, 61, 64, 67.
21 68,
ए गोकुळ कर. थांब थांब, पाठी चालली सर.
21 68,
येणार जोरात.
69, 70,
70,
पुढे
71,
71, 72, 74, 76, 78, 80, 82, 84.
73, 75, 77, 79, 81, 83.
21 84, 84, 21 84.